वळसंग जिल्हा परिषद गटात सत्तासंघर्ष तीव्र, भाजपची तयारी जोरात, काँग्रेस-राष्ट्रवादींची रणनीती अद्याप धूसर. Solapur सत्यवर्तन प्रतिनिधी. वळसंग जिल्हा परिषद गटात गेल्या काही अनेक वर्षांपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच सत्तेचा परंपरागत संघर्ष पाहायला मिळत होता. मात्र मागील निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षाने आपला जनाधार वाढवत प्रभावी प्रवेश केला असून यंदाच्या निवडणुकीत भाजप सर्व शक्तीनिशी उतरण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. मागील वेळेस यश हुलकावणी देऊन निसटले असले तरी यावेळी संपूर्ण तयारीनिशी विजय मिळवण्याचा भाजपचा निर्धार आहे. मागील दोन हजार सतरा सालच्या निवडणुकीत काँग्रेसचे ॲडव्होकेट संजय गायकवाड यांनी भाजपच्या बलाढ्य उमेदवार बलराम गोतासुर्वे यांचा केवळ चारशे मतांनी पराभव केला होता. या पराभवाच्या जखमा अद्याप ताज्याच असल्याने यावेळी भाजप कार्यकर्ते बदला घेण्यासाठी आणि गटावर कब्जा मिळवण्यासाठी विशेष प्रयत्नशील आहेत. दरम्यान अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेला हा गट यंदा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी श्रेणीत आरक्षित झाल्याने समीकरणे आणखी बदलली आहेत. वळसंग जिल्हा परिषद गटासाठी भाजपात मोठी स्पर्धा असून माजी पंचायत समिती सभापती रामप्पा चिवडशेट्टी, महेश बिराजदार, अनिल बर्वे, श्रीशैल नरोळे, मलकप्पा कोडले, श्रीशैल दुधगी, गोविंद वलेकर व यासीन कट्रे यांच्या नावांची जोरदार चर्चा आहे. कोणाची निवड पक्ष करतो याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. सुरेश हसापुरे यांनीही भाजपाकडे उमेदवारीची मागणी केली होती. मात्र प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी काँग्रेसकडे मोर्चा वळवल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. दरम्यान वळसंग पंचायत समिती गट अनुसूचित जातीसाठी आरक्षित असून या गटातही दावेदारांची संख्या मोठी आहे. यामध्ये गोतसुर्वे, पंडितराज कोरे, राहुल वंजारे, सिद्धराम वाघमारे, पंडित स्वामी, कलया स्वामी, चनप्पा गायकवाड, अक्षय गायकवाड आणि खंडू शिंदे यांचा समावेश आहे. माजी सरपंच प्राध्यापक महादेव होटकर यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असल्याने त्यांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मिळते. काँग्रेसकडे ॲडव्होकेट संजय गायकवाड हे एकमेव मजबूत पर्याय मानले जात असून त्यांनी नकार दिल्यास दिनकर नारायणकर यांचे नाव पुढे येऊ शकते. रिपाइंमध्ये रामजी गायकवाड यांच्या नावाची चर्चा आहे. होटगी पंचायत समिती गट हा सर्वसाधारण महिला आरक्षित असून तो मतदारसंघ आमदार सुभाष देशमुख यांचा आहे. त्यामुळे या गटातील उमेदवारीचा निर्णय तेच घेतील अशी राजकीय निरीक्षकांची नोंद आहे. सध्या अंबिका पाटील यांची एकमेव दावेदार ठळकपणे समोर आले आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट, शिंदेसेना आणि ठाकरेसेनेची संयुक्त किंवा स्वतंत्र रणनीती अद्याप अंतिम झालेली नाही. काँग्रेसकडे इच्छुकांची संख्या कमी असली तरी माजी सदस्य सुरेश हसापुरे यांनी पुन्हा एकदा काँग्रेस नेत्यांशी जुळवून घेण्याचे प्रयत्न सुरू केल्याचे कळते. त्यांच्या उमेदवारीची शक्यता वाढत असल्याने भाजपातही चिंता निर्माण झाली आहे. शिंदेसेनेतून श्रीशैल भुसनगी व आरिफ कुरेशी यांची नावे चर्चेत आहेत, तर तीर्थचे माजी सरपंच चंद्रकांत वळसंगे यांचे नाव काँग्रेसच्या वर्तुळातून पुढे केले जात आहे.